शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. मुंबई वृत्तपत्र लेखक संघांचे ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक, पत्रकार, समाजसेवक आयु सहदेव तांबे यांचे अल्पशा आजाराने दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये दुःखद निधन झाले. मुंबई वृत्तपत्र लेखक संघ आणि प्रकट महाराष्ट्रच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली. नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. इंडिया पाकिस्तान क्रिकेट सामना न बघण्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आवाहन. डोंबिवलीत लागले निषेधाचे बॅनर. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात तीन डोंबिवलीकरांचा बळी गेला होता. डोंबिवली प्रतिनिधी शंकर जाधव.
उद्या होणारा जो इंडिया पाकिस्तानचा क्रिकेट सामना आहे, या सामन्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. डोंबिवलीकरांसाठी व आमच्यासाठी ही खूप वैयक्तिक घटना आहे, कारण डोंबिवलीकर तीन लोक या घटनेमध्ये शहीद झाले होते. जी पहलगाममध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन लोक डोंबिवलीकर आमचे जे शहीद झाले होते त्यांना आदरांजली म्हणून उद्या डोंबिवलीकर कुणीही हा क्रिकेटचा सामना पाहणार नाही, हीच आमची आदरांजली या तिघांसाठी असेल असं मी माझ्या पक्षाकडनं व्यक्त करतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.